आज रविवार आहे, जगासाठी सुट्टीचा दिवस, पण एका काम करणाऱ्या बाईसाठी हा दिवसही जबाबदाऱ्यांनी भरलेला असतो. ऑफिस बंद असतं, पण घरातली कामं कधीच थांबत नाहीत, ती करावीच लागतात. ऑफिसची बॅग बाजूला ठेवली, पण घरातली कामं कधीच बाजूला ठेवता येत नाहीत, बरोबर का? हाय, हॅलो, नमस्ते. तर मी प्रियंका. आज आहे सुट्टी, म्हणजेच आज आहे रविवार. ऑफिसला तर सुट्टीच असते, पण घरामधली कामंही ऑफिसपेक्षाही दुप्पट असतात. घरामधली कामं कितीही केली तरी कमीच असतात, पण तरीसुद्धा मी ठरवून वेळातला वेळ काढून अशा कोवळ्या उन्हामध्ये सकाळी योगा आणि व्यायाम करते. कारण आपण फिट असलो तरच आपण घरातली कामंसुद्धा करू शकतो आणि बाकीच्यांची काळजीसुद्धा करू शकतो. म्हणून मी ठरवून असं व्यायाम करते.
गुडघे पुढे घेऊ नको, गुडघे पाठीमागे.
आमच्यासोबत आमचा शर्विल आणि दुसरा मुलगा प्रणील दोघंही वरती येतात, पण ती व्यायाम करायचं सोडून बाकीचीच कामं करत राहतात. टेरेसवर थोडी एक्सरसाइज केल्यानंतर घरातलीसुद्धा थोडी एक्सरसाइज केलीच पाहिजे, म्हणजेच ही थोडी साफसफाई करते. मस्त असं फ्रेश होऊन मी किचनमध्ये एंट्री करते. तर आज खूप दिवसांनी हा ज्युसर काढला आहे. लग्नामध्ये मला हा भेटला होता, पण त्यानंतर काही जास्त यूज केला नाही मी. पण मुलांनी मात्र मस्त ज्यूस केला आहे आणि मलासुद्धा टेस्टसाठी देत आहेत. आज मला जरी सुट्टी असली तरी मिस्टरांना सुट्टी नसते, म्हणून ही सकाळी सकाळी डब्याची तयारीसुद्धा चालू राहते. मस्त सकाळी चपाती भाजी केली.
काय खातोय तू? हा असा तुमच्या पण आहे का असा मुलगा?
असा माझा संडेचा स्वयंपाक असतो.
त्याला चपाती करायची.
मुलांना कितीही नको म्हटलं तरी पण ते मधी मधी करतच राहतात.
पाणी.
स्वयंपाक करून झाल्यानंतर हा ज्युसर मला धुवावा लागतो, कारण या ज्युसरमध्ये जर काही अडकलं की चिटकलं की ते लवकर निघत नाही, म्हणून हा लगेचच साफ करून ठेवावा लागतो. खूप दिवसांपासून ही तांब्याची टीप घासायची होती, पण तिला आज मुहूर्त लागला, कारण जॉबमुळे अशी एक्स्ट्राची काही कामं करताच येत नाहीत आणि संडेला करायची म्हटलं तर त्या दिवशी खूपच लोड होतो. ही टीप तांब्याची घासून घासून माझे अक्षरशः हात दुखायला लागले. तर तुम्ही ही तळाची भांडे कशाने घासतात कमेंट करून मला नक्की सांगा, म्हणजे माझेही काम थोडे हलके होईल. भांडे झाल्यावर सगळा किचन ओटा साफ करून घेतलाय. आमच्या किचनला एक्झॉस्ट फॅन नाही, त्यामुळे जर काही फोडणी वगैरे दिली तर सगळ्या किचनमध्ये तेलकटपणा येतो आणि चिकटपणा येतो. तर मी हे ऑनलाईन किचन क्लीनर मागवलं आहे मिशोवरून, तर वापरून बघते मी हे कसं आहे.
कुठं घालवायचं? चिकटपणा.
तुम्ही बघू शकताय किती तेलकट आणि चिकटपणा आला आहे या शेल्फला. तर मी हे किचन क्लीनर फक्त स्प्रे केलं आहे, 5 ते 10 मिनटं ठेवलं आहे आणि त्यानंतर मस्त तारेच्या घासणीने घासून घेतले. एकदम स्वच्छ आणि नीट निघालेलं आहे हे. ही सगळी कामं करता करता अक्षरशः दुपारचे 3 वाजले होते, तरी जेवण काही झालं नाही. तर म्हटलं आधी आता जेवण करून घेऊया. जेवण करून झाल्यावर शर्विलचा अभ्यास राहिलाच होता आणि प्रणीललाही झोपवायचं होतं. मग जेवण झाल्यावर आधी शर्विलचा अभ्यास करून घेतला आणि मग झोपून घेतलं.
कुठे रे रे आडवा की उभं झालं कंप्लीट.
आज दिवसभर इतकी कामं झाली की संध्याकाळी स्वयंपाक करायची इच्छाच नव्हती.
झालं कंप्लीट.
मग काय, बाहेरूनच पावभाजी मागवली. तर असा होता माझा संडे. ऑफिसपेक्षाही जास्त प्रेशर असलेला माझा संडे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, तुमचाही सांगा संडे कसा असतो. Bye bye.
गेले पतंग उडी उडी जा, उडी उडी जा, गेले पतंग उडी उडी जा, उडी जा, गेले पतंग उडी उडी जा, गेले पतंग उडी उडी जा, उडी उडी जा, गेले पतंग उडी उडी जा, उडी जा, गेले पतंग उडी उडी जा.